लोकसभा निवडणुकीला काही दिवस शिल्लक राहिले असताना अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी Sharad Pawar यांच्याबाबत मोठा खुलासा केला आहे. अजित पवार यांच्या सहकाऱ्यांनी शपथ घेतल्यानंतर Sharad Pawar भाजपासोबत जाण्यासाठी 50% अनुकूल होते, असा दावा प्रफुल्ल पटेल यांनी केला. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रफुल्ल पटेल यांच्या दाव्याला दुजोरा मिळेल अशी वक्तव्य केली होती. यावर खुद्द Sharad Pawar यांनी यांच्या दाव्यावर प्रतिउत्तर दिले. Sharad Pawar यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेतली. त्यानंतर पत्रकारांनी प्रफुल्ल पटेल यांच्या दाव्याबाबत प्रश्न विचारला होता. यावर Sharad Pawar म्हणाले की, त्यांनी जे विधान केले त्यानंतर आजपर्यंत काय वस्तुस्थिती दिसत आहे हे समोर आहे. मी भाजपाबरोबर जायला पाठिंबा दिला असे ते म्हणाले, परंतु भाजपामध्ये कुणी गेलं का, तर अजिबात नाही असे Sharad Pawar म्हणाले. प्रफुल्ल पटेल यांनी केलेले सर्व दावे Sharad Pawar यांनी फेटाळले आहे.